नमस्कार, जय हरी माऊली. आपल्या स्वर संगीत या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या स्वर संगीत या यूट्यूब चॅनलला लगेचच सबस्क्राईब करा आणि घंटी या चिन्हाला प्रेस करा.
दोन अक्षराचे सुंदर नाम, दोन अक्षराचे सुंदर नाम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. लाख लाख दिवे उजळती आसमंद, लाख लाख दिवे उजळती आसमंद, सरला वनवास आले घरी भगवंत, सरला वनवास आले घरी भगवंत. अयोध्येत झाले किती सुंदर धाम, अयोध्येत झाले किती सुंदर धाम. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. दोन अक्षराचे सुंदर नाम, दोन अक्षराचे सुंदर नाम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. राम नाम घेता हरतील साऱ्या चिंता, राम नाम घेता हरतील साऱ्या चिंता, होईल कृपा त्याची सुटेल रे गुंता, होईल कृपा त्याची सुटेल रे गुंता. राम नाम जिथे तिथे येतो हनुमान, राम नाम जिथे तिथे येतो हनुमान. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. दोन अक्षराचे सुंदर नाम, दोन अक्षराचे सुंदर नाम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. राम म्हणा तुम्ही राम म्हणा, राम म्हणा तुम्ही राम म्हणा, मुखाने जय श्री राम म्हणा, मुखाने जय श्री राम म्हणा. मंत्राहुनीही मोठे हे नाम, मंत्राहुनीही मोठे हे नाम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. दोन अक्षराचे सुंदर नाम, दोन अक्षराचे सुंदर नाम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. धन्यवाद.